महायुतीचे नेते माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांची पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतली निवासस्थानी भेट. विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या व्यूहरचनेबाबत झाली चर्चा. महायुतीचे नेते माजी खासदार प्राध्यापक संजयदादा मंडलिक यांची पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर येथील त्यांच्या रुईकर कॉलनी येथील निवासस्थानी भेट घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रचाराची यंत्रणा व एकूणच व्यूहरचना याबद्दल या भेटीमध्ये चर्चा झाली. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक युवराज पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, पत्रकार अतुल जोशी आदी प्रमुख उपस्थित होते. सत्य साक्ष न्यूज नेटवर्क, कोल्हापूर.